खैराव ता.जत जि.सांगली येथील जिल्हा परिषद मराठी शाळेत स्वर्गीय भारत घोडके यांच्या स्मरणार्थ मुलांना शालेय साहित्याचे वाटप. गणेश घोडके पोलीस कॉन्स्टेबल व राखी घोडके शिक्षिका यांनी स्केचपेन व बॉक्स व पॅडचे केले वाटप. जत तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा खैराव येथे स्वर्गीय भारत घोडके यांच्या स्मरणार्थ त्यांची मुले श्री गणेश घोडके व मुलगी राखी घोडके, पल्लवी घोडके यांनी जिल्हा परिषद शाळा खैराव येथील इयत्ता पहिली ते सातवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना स्केचपेन, बॉक्स व पॅड या शैक्षणिक साहित्याचे वाटप केले. यावेळी बोलताना गणेश घोडके म्हणाले, आमचे वडील स्वर्गीय भारत घोडके यांनी अतिशय कष्टातून आमचे शिक्षण पूर्ण केले. सध्या मी पोलीस दलामध्ये पूर्ण कार्यरत असून माझी बहीण कुमारी राखी घोडके ही जिल्हा परिषद शाळा खैराव येथे शिक्षिका म्हणून कार्यरत आहे. माझी छोटी बहीण कुमारी पल्लवी घोडके पदवीधर असून सध्या ती स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत आहे. आम्ही सर्वजण एक सामाजिक बांधिलकी म्हणून वडिलांच्या पुण्यतिथी दिवशी शाळेतील विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक साहित्य वाटप केले आहे. यामुळे आम्ही असे सामाजिक, धार्मिक व शैक्षणिक कार्यास सहकार्य करू. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना पॅड, स्केचपेन, बॉक्स घेणे आवश्यक असल्याकारणाने एक थोडीफार मदत व्हावी म्हणून आम्ही विद्यार्थ्यांना शैक्षणिक वाटप केले, असे राखी घोडके यांनी यावेळी सांगितले. या कार्यक्रमासाठी शाळेचे मुख्याध्यापक सुभाष जाधव, भालचंद्र गडदे, दत्तात्रय साळे, भारत क्षीरसागर, कोंडिबा घुटुगडे, राखी घोडके, पल्लवी घोडके, माऊली जाधव, आकाश बांगे व सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
तिथं सर्व शिक्षक आणि तुम्ही विद्यार्थी, मला सांग, म्हणजे आज माझ्या वडिलांची पुण्यतिथी आहे. त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त त्यांच्या स्मरणार्थ तुम्हाला उपयोगी पडणारं पॅड वाटप केलं जातं आहे. कारण त्यांच्या स्मरणार्थ आम्हाला काहीतरी करायचं होतं. मग बाहेर काय करण्याऐवजी सर म्हणले आपल्या शाळेतल्या मुलांसाठीच काहीतरी करा, म्हणून मी तुमच्यासाठी पॅड आणलेलं. आणि 1 ते 3च्या मुलांना पॅड जास्त उपयोगी पडत नाही, म्हणून त्यांच्यासाठी स्केच पेन आणलं, जेणेकरून ते इतर काहीतरी ॲक्टिव्हिटी त्याच्याद्वारे करू शकतात.
बंधू भगिनींनी आणि त्यांच्या वडिलांच्या स्मरणार्थ आपल्या जिल्हा परिषद शाळा खैराव या शाळेला शाळेतील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप, पॅड, स्केच पेन, बॉक्स आपल्या विद्यार्थ्यांना द्यावा या हेतूनं या ठिकाणी आज त्यांनी स्वतः पुण्याहून संपूर्ण पॅड, स्केच पेन, बॉक्स घेऊन या ठिकाणी आले आहेत. प्रथमतः मी जिल्हा परिषद शाळा खैराव शाळेच्या वतीनं मी सन्माननीय गणेश घोडके साहेब यांचं मनपूर्वक या ठिकाणी सहर्ष स्वागत करतोय.
त्याचबरोबर बंधू भगिनींनी आणि त्यांच्या वडिलांच्या स्मरणार्थ आपल्या जिल्हा परिषद शाळा खैराव या शाळेला शाळेतील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप, पॅड, स्केच पेन बॉक्स आपल्या विद्यार्थ्यांना द्यावा या हेतूनं या ठिकाणी आज त्यांनी स्वतः पुण्याहून संपूर्ण पॅड, स्केच पेन बॉक्स घेऊन या ठिकाणी आले. प्रथमतः मी जिल्हा परिषद शाळा खैराव शाळेच्या वतीनं मी सन्माननीय गणेश घोडके साहेब यांचं मनपूर्वक या ठिकाणी सहर्ष स्वागत करतोय. त्याचबरोबर
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.